नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी माण खटाव विधानसभा मतदारसंघामध्ये गेले 10-15 दिवस फिरत आहे. आमदार jaykumar gore यांचा कारभार कसा आहे या संदर्भात मी लोकांच्या भावना जाणून घेत आहे. मी आता mayani या ठिकाणी आलेलो आहे. मायणीमध्ये आज आठवडी बाजार आहे. येथे मला एक गृहस्थ भेटलेले आहेत, मी त्यांच्यासोबत चर्चा करणार आहे. साहेब, तुमचं नाव आणि गाव सांगा.
मुरलीधर नामदेव भुशारी, गाव मुळीकवाडी.
बरं, आता मला भुसारी साहेब, मला असं सांगा की हे जे सरकार आहे eknath shinde सरकार, तर eknath shinde सरकारचा कारभार तुम्हाला समाधानकारक वाटतोय का?
नाही, मराठा आरक्षणाला त्यांनी खळाखळी केली आहे. मराठा आरक्षणाला त्यांनी फसवणूक केली आहे.
हम्म.
मराठा आरक्षणाला महत्त्वाचं काय माहिती आहे का, वाशीला ज्यावेळेला ही झालं त्यावेळेला जरांगे पाटलांना त्यावेळेला त्यांनी आश्वासन दिलं की सगळे सोयऱ्याचं आम्ही ही देऊ म्हणून, आणि सगळे सोयऱ्याचं असं त्यांनी कागदपत्र दिले, पण त्यांनी नंतर बदल केला आणि ते आरक्षणचं केलं नाही.
हम्म. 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 बर.
म्हणजे सगळे सोयऱ्याचा मुद्दा करायला पाहिजे होता, ते केला नाही.
बर.
आणि जे कुणबी नोंदी जे जुन्या सापडतात ते सुद्धा त्यांनी म्हणजे द्यायला दीर्घाई केलेली आहे, देत नाहीत बरोबर.
बर.
म्हणजे गेलं तरी ते अधिकारी वगैरे देत नाहीत असं.
बर. तर ह्या मराठा आरक्षणामुळे या माण खटाव मतदारसंघामध्ये काय फरक पडेल?
लय मोठा फरक पडेल, कारण अगोदरच हा दुष्काळी तालुका आहे आणि दुष्काळी तालुका असल्यामुळं इकडे पहिल्यापासून पाणी नसल्यामुळं मुलं कुठं ह्याला नाहीत, म्हणजे बाहेर कुठं माणसं कामाला नाहीत, सगळे इथं शेती करतात इकडे तिकडं, म्हणजे कोण मेंढरं
हां. हम्म. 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 हां.
राखायचं, शेळ्या, असं सगळं चालू आहे.
हां.
पण त्याच्यामुळं काय होईल, मुलांना जर नोकरी लागली तरच मुलं भविष्यात काय करू शकतात, आणि मुलांना नोकरी नसेल तर मुलं काय करणार.
हम्म. हम्म. बरोबर. बरोबर.
मग त्यामुळं आईवडील बी शेतीत आणि मुलं बी शेतीत, आणि एकतर पाणी नाही, पाण्याचा प्रश्न तर लय मोठा आहे.
बरोबर. बरोबर. नाही, तुम्ही पाण्याचा विषय काढला, पण इथले आमदार जे आहेत jaykumar gore, ते तर म्हणतायत की मी इथं पाणी आणलंय, स्वतःची प्रतिमा त्यांनी जलनायक म्हणून पुढे आणलेली आहे, पाणीदार आमदार स्वतःला म्हणून घेतात, तर आणि तुम्ही म्हणताय पाणी नाही, तर मग हे आमदार किती खरं किती खोटं बोलतायत?
15 वर्ष झालं आम्ही पाण्यावरतीच इलेक्शन बघतोय.
हां.
प्रत्येक इलेक्शन येईल ते पाण्यावर असतं.
बर.
पाणी प्रत्येक इलेक्शनच्या अगोदरच पाण्याचा मुद्दा घेतात, आम्ही पाणी देतो, आम्ही आता उद्घाटन करतोय, आणि उद्घाटन नसते काय नसते, आणि नुसतं बोर्ड लावायचं, सगळं करायचं आणि काही नाही, पाणी नाही.
हम्म. हम्म. हां.
आज आमच्या हां आमदार जातात आले ना, 15 वर्षाला आमदार झाले, मग 15 वर्षामध्ये त्यांनी आता पाणी द्यायला पाहिजे होतं, अजून पण पाणी दिलंच नाही.
हे कोण करतंय? हे कोण करतं? कोण? हो. बर.
आज मुळीकवाडी, पाचवड, कलेढोण, गारोडी, तरसवाडी, हिवरवाडी ह्या साईडला अजिबात वड्याला सुद्धा पाणी नाही, अशी अवस्था आहे पावसाळ्यात सुद्धा.
हम्म. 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 पावसाळ्यात बी? बर.
आणि काय करणार सांगा, आणि मग या मतं द्या, हाच विषय असतो, दुसरं काय
हां. मग ते तुम्ही म्हणताय की ते पाण्याच्या नावावर इलेक्शन करतात, मग लोक निवडून कशी देतात त्यांना?
नाही ना. आता लोक शानी झाली, आता विचार करणार या वेळेला, ह्या वेळेला 100% लोक विचार करणार की लोकांना 4 रुपये दिले, पैसे दिले की लोक काय थोडी मग हसतात थोडीफार अशी,
बर. हां. अच्छा, म्हणजे इलेक्शनमध्ये पैसे वाटायचा बी कार्यक्रम होतो.
थोडंफार असलं की मग ते करून टाकतात, असं असतंय थोडंफार.
बर. बर. आता हे मायणीमध्ये, mayani अख्ख्या महाराष्ट्रात हे गाव गाजतंय, कशामुळे तर ते ईडीने धाड टाकली होती आणि हा तर ईडीने धाड टाकले, त्या महिलांना 14 तास कोंडून ठेवलं 10 महिलांना.
चुकीच आहे ते.
त्यानंतर ते आमदार jaykumar gore हे काही शिक्षण तज्ज्ञ नाहीत किंवा शिक्षण क्षेत्रात त्यांचं काय काम नाही, पण ते जे तुमचे देशमुख तुमच्या mayani गावचे सुपुत्र आहेत त्यांचं शिक्षण क्षेत्रात, वैद्यकीय क्षेत्रात मोठं काम आहे.
नाही नाही
तर ह्या काम एक त्यांचं हे चांगलं काम असताना त्यांनी हॉस्पिटल उभं केलेलं असताना त्यांना त्यांनी त्रास दिलाय. तर हे काय वाटतं तुमच्या एका सुपुत्राला तुमच्या मायणीचा त्रास होतोय?
नाही नाही, हे एकदम चुकीचं आहे. कारण काय माहीत आहे का, आज देशमुखांनी एवढं इथं कष्ट करून उभा केलं आणि आता त्यांचं काय खरं काय बाहेर काढल्यानंतर त्यांनी आता काय चालू केलं की बाबा हे ईडीची धाड टाकणे, हे करणे, म्हणजे दबावतंत्र वापरून उद्योग चालायचं, दुसरं काय नाही.
हां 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 बर.
आणि ईडीला बिडीला कोण घाबरणार नाही. आता कळेल काय असतं ती ईडीचा प्रकार काय असतो ते यावेळेला कळेल सगळ्यांनी.
बरं, आता ताजी गोष्ट की म्हणजे त्या दिवशी ईडीचा गैरवापर केला, आता पोलिसांनी FIR दाखल केला आणि त्याच्यात ते दीपक देशमुख यांना अडकवण्याचा प्रयत्न होतोय की काय परत? म्हणजे पहिला अगोदर एक ईडी सापळा लावला, तो फसला तुमच्या गाववाल्यांमुळे, लोकांमुळे. आता दुसरा सापळा त्यांनी पोलिसांचा लावलेला आहे.
ते असंच आहे ना, सत्ता आहे म्हणून सगळे काही करू शकतात, सत्ता नसल्यावर काय करणार आहे ती.
हां
आलेच आता थोडे दिवस, 2-3 महिने राहिलेत, लोक याचा विचार करणार नक्की.
बर, तुम्हाला वाटतंय बदल होईल?
100% बदल होणार.
बर हां
काय कारण कसं आहे, आम्हाला तर पाण्यावरती 15 वर्ष त्यांनी खेळवले.
बर
15 वर्ष प्रत्येक इलेक्शन आलं की पाणी देतोय, पाणी देतोय आणि पाणी नाही काय नाही.
बर
आणि यावेळेला 100% बदल होणार आणि मराठा आरक्षण यांना होणारच 100%.
हां. आणि जसं तुम्हाला मराठ्यांना फसवलंय तसं त्यांनी धनगरांना बी फसवलंय, त्याचा परिणाम होईल का?
हो, धनगर, अहो धनगर समाजाला फसवलंय. धनगर समाज म्हणजे एवढा असल्या दुष्काळी भागात इथं राहतो धनगर समाज, यांना आरक्षण गरजेच होतं.
हां हो
प्रत्येक वेळा येणार कोणतरी होणार आणि देतो म्हणून सांगणार आणि देत नाही ते.
बर
धनगर समाजाला सुद्धा त्यांचं आरक्षण दिलं पाहिजे हक्काचं, आणि मराठा समाजाला हक्काचं आरक्षण दिलं पाहिजे.
हो. मग हे मराठा आणि धनगर आरक्षणाचा प्रश्नाचा इथं परिणाम होईल?
100% परिणाम होणार. माण तालुक्यामध्ये हा 101% परिणाम होणार धनगर.
आणि ते म्हसवड भागात धनगर समाज मोठ्या प्रमाणात त्यांच्या जमिनीच हडपल्यात, त्याचा परिणाम होईल का?
नाही, अहो ह्यात 100% परिणाम होणार आहे यावेळेला. म्हणून त्यांच्या पायाखालची वाळू सरकली, म्हणून हे लोक आता ईडी बिडी धाडी टाकून आता उद्योग चालू केले त्यांनी.
हां बरं, म्हणजे ते खटाव तालुक्यात ते mayani हॉस्पिटल त्याच्यावर ईडीच्या धाडी आणि तिकडं माण तालुक्यात जमिनीवर धनगरांच्या धाडी, तर ह्या दोन्हींचा परिणाम होईल असं वाटतंय?
हां हो, परिणाम. धनगर समाजाला त्रास दिलाय तर धनगर समाज ते त्यांना त्यांची जागा दाखवून देणार.
हां
मराठा समाजाला आरक्षण न दिल्यामुळं मराठा समाज यावेळेला 100% त्यांची जागा दाखवणार.
अच्छा, म्हणजे तुम्हाला असं वाटतं हे मराठा आणि धनगर एकत्र येतील आणि बाकीचा समाज रामोशी आहे, माळी आहे.
येतील येतील यावेळेला. नाही, सगळेच येणार, कारण पाणी कुठं आहे?
हां बर
पाणीच नाही ना इकडं, पाणीच नाही. खटाव तालुक्याला पाणी देतो म्हणून 15 वर्ष इलेक्शन चालू आहे, पण पाणी नाही.
बर.
खटाव तालुक्याला नुसतं आलं इलेक्शन पाणी देणार आणि इलेक्शन संपलं की संपला विषय.
हे jaykumar gore कसं व्यक्तिमत्व आहे? म्हणजे विद्वान, संत, काय कीर्तनकार, कोण आहेत?
काय काय नाही, संत बिंत काय नाही, ते ते त्यांच्या त्यांच्या त्या तालात असते ती, त्यांना काय पडलेलं नाही कोणाचं.
हां, कसला ताल असतो म्हणजे त्यांचा?
काय तर त्यांचा तर ती असणार ते पण
अभ्यासपूर्ण माणूस असेल ना तो?
आता अभ्यास आता त्यांचा त्यांनाच अभ्यास असणार आता.
बर बर. आपण ऐकलं की मराठा आरक्षण, धनगर आरक्षण, पाणी प्रश्न याच्यामुळे इथले स्थानिक आमदार आहेत यांच्यावर जनता नाराज आहे आणि ही नाराजी त्यांना या निवडणुकीत भोवणार असं भुसारी साहेबांनी सांगितलेलं आहे. धन्यवाद, तुम्ही लय भारीशी चर्चा केली.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लयभारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.